नुकतेच अंबरनाथ तालुक्यातील वांगणी शहरात मागील एक वर्षापासून झालेल्या विकास कामांचा आढावा मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. वांगणी येथील ज्ञानेश्वर मंगल कार्यालय या ठिकाणी सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वांगणी ग्रामपंचायत सरपंच वनिता आढाव यांनी शहरातील 5 कोटी रुपये निधीमधून केलेल्या विकास कामांबाबत माहिती दिली. यामध्ये शहरातील एकूण 10 अंगणवाड्यांना वजन काट्यांचे वाटप करण्यात आले. तर शहरातील विविध रस्त्यांवर पेवर ब्लॉक बसवणे तसेच महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून 10% आणि 15% मागासवर्गीय निधी तसेच समाज कल्याण निधीमधून विविध साहित्य वाटप करण्यात आले आहे. तर शहरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. शहरातील 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून स्वच्छतेसाठी घेण्यात आलेल्या दोन नवीन घंटागाडी आणि ट्रॉलीचे पूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. अशा प्रकारची अनेक विकास कामे वांगणी शहरात करण्यात आली असून आमदार किसन कथोरे यांच्या पाठिंब्यामुळेच हे सर्व शक्य झाले असल्याचे सरपंच वनिता आढाव यांनी सांगितले आहे.
आपण निधीचा वाटप हा 5% निधीतनं करत होतो. 5% निधीतनं यापूर्वी ग्रामपंचायत मार्फत अंध दिव्यांग बांधवांना काही वस्तू स्वरूप भेट देत होते आणि आपलं छोटा मोठा खाऊचा हे खाऊचं पॅकेट देऊन कार्यक्रम संपवत होते. पण जेव्हापासून 2023 22पासनं जेव्हापासून आमची बॉडी बसली, 2022-23ला जो 5% निधी ग्रामपंचायत ग्रामनिधीतनं निघाला, त्याच्यातनं दिव्यांग बांधवांची मागणी होती की आम्हाला चेक स्वरूपात तुम्ही पैसे द्यावे, कारण कसं तुम्ही ज्या वस्तू देतात त्या आमच्या एका घरात चार चार जण असतात की एका घरात चार चार वस्तू येतात. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं, आमच्या वांगणी ग्रामपंचायत कमिटीने असं ठरवलं की यांची जी मागणी आहे आणि आपल्याला त्यांना देणंच आहे, तर मग आपण त्यांना चेक स्वरूपात देऊया. आम्ही 5% निधीचा वापर हा चेक स्वरूपात येतो आणि राहिलेला आपला 10%, 15%, 10% निधी हा महिला बाल विकास कल्याण मागासवर्ग आणि 15% निधी हा मागासवर्गीय समाजासाठी असतो. आणि यावर्षी आम्ही 10% निधी प्रत्येक अंगणवाडींना आपण युनिफॉर्म दिलेला आहे, गणवेश दिलेला आहे आणि बॅग, स्कूल बॅग आणि वजन काटे हे 10% निधीत आपण खर्च केलेला आहे. बाकी राहिला विषय 15% निधीचा, तर 15% निधीतनं आपण वॉर्डनुसार वस्तूंचं वाटप केलेलं आहे. त्या वस्तूमध्ये आपण भांडे, 100 खुर्च्या, 10 टेबल आणि 2 साऊंड बॉक्स असा प्रत्येक वॉर्डनुसार आपण 10% वस्तूंचं नियोजन केलेलं आहे. आणि राहिला प्रश्न 15वा वित्त आयोगातना आम्ही 2 घंटा गाड्या आणि 6 ट्रॉल्या घेतलेल्या आहेत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, वांगणी.